शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, महाराष्ट्रात उष्णतेची लाट, पुढील चोवीस तासात मुसळधार पावसाची शक्यता, हवामान विभागाचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघते, राज्यात सतरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात आज पीकविमा वितरित, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, अतिवृष्टी अनुदान वाटपास सुरुवात, अनुदान मिळवण्यासाठी आत्ताच ई के वाय सी करा. पुढली मोठी बातमी निघते, दुष्काळात तेरावा महिना, कांद्याचे दर घसरणार, सरकार करणार पाच लाख टन कांद्याची खरेदी. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांवर दुहेरी संकट, दुष्काळामुळे शेती संकटात, महागाई वाढणार. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा सतरावा हप्ता पुढल्या महिन्यात मिळण्याची शक्यता. पुढली मोठी बातमी निघते, चाळीस तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर, हेक्टरी मिळणार बावीस हजार पाचशे रुपये, यादीत नाव लगेच पहा. पुढली मोठी बातमी निघते, कर्जमाफीसाठी उच्चस्तरीय बैठक या आठवड्याभरात, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, शेतकरी नाही तर काहीच नाही, इंग्लंडमध्ये हे शेतकऱ्यांचा संसदेला घेराव. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.